तर गुड मॉर्निंग बघा. सकाळची कामं तर माझी सगळी ती आवरली. आवरून इथे झाल्यानंतर मी झोपली झोपली ते आत्ताच उठले बघा. कशा तीन चार वाजत आल्या ती पण मला कळलं नाही. का तर बघा ही दीदी आहे. माझ्या काय काय म्हणतात ग, काय करायचं,
फेशियल वॅक्स वगैरे करायचे.
हा ती तसलं काय तर करायचंय बघा माझ्या तोंडाचं. ह्यांनी म्हणलं चांगली दिसली पाहिजे, ती डाग जी आहे ती काळ काळ जाते म्हणले फेशियल इथे केल्यानंतर. मी तर काय तसलं कधी केलं नाही बघा, आणि पहिल्यांदाच आता वॅक्स करायचंय. कसं होतंय काय माहित नाही मला पण, पण भीत नाही, भिल्यानंतर जास्तच ही होईल. आणि पाऊस तर असला यायला लागला ना, लय पाऊस यायला लागलाय. मी पावसात जाऊन भिजली बघा, सगळी केस ही ती माझी सगळी वल्ली ही ती झाल्या. पिहू पण झोपेत न उठली, पिहूला दिलंय त्यांच्याकडे, त्यांनी आहेत पलीकडल्या ऑफिसमध्ये, आत्या आहेत खाली लेपट शिवतात. ती लय दिवस झाले लेपट भेटले भेटलेलं. तर बघा पाऊस तर इतका येतोय ना, आणि कृष्ण मगाशीच भिजलाय खाली पार्किंग मध्ये जाऊन, तरी आणखीन पाऊसच भिजायला गेलाय वाटतं कृष्ण. असला पाऊस येतोय ना एका एकीतच, तरी वाटलंच होतं मला पाऊस येणार आहे म्हणून, म्हणून मी पटपट कपडे काढून कपडे आतमध्ये टाकल्यात वाळायला, आणि बाकीचे गॅलरीत आणि पार्किंग मध्ये टाकल्यात. तर आता वाळते, दोन दिवस लागते पॅन्टी ती वाळायला. तर चला आता लय वेळ झालं दीदी आले म्हणते लय वेळ झालं, सारखी खालीवर खालीवर करते, मला जायचंय घरी. तर पिहूला इथे नाणी लावलं. तर चला तिथं आता तसलं काहीतरी गरम करून घेतलंय, काय ग
वॅक्सिंग गरम करून घेतलंय.
वॅक्सिंग गरम करून घेतलंय, ते आता हाताला लावायचं. तुम्ही हाताचं दाखवते कसं होतंय. तर आता चाललंय हाताचं वॅक्सिंग. हा भाजलं, कधीतरी भाजतंय ती लय जाम होते.
तर बघा ते काय काय ग म्हणलं, फेशियल पण झालं आणि वॅक्स पण झालं करून सगळं. आता संध्याकाळच्या सात वाजून गेल्यात, कधी तीन वाजता बसलेलं. आत्या हाका मारून मारून मला दमल्या का तर आपणला जायचंय बघा काम आणि स्वयंपाक करायचा. आज स्वयंपाकाला लयच उशीर झाला, तर म्हणलं आपणला मागणं डबं द्यावं. तर बघा माझा चेहरा कसा दिसतोय नक्की सांगा बरं का. फेशियल केले पहिल्यांदाच, ह्याच्या आधी कधी केलं नव्हतं. आता दिसते का नाही गोरी गोरी आधीपेक्षा भारी मस्तपैकी दिसते ना?
हो दिसतंय.
आधीपेक्षा गोरी दिसते का नाही? आता मी उद्याच्याला रील्स काढेन मस्त मस्त भारी भारी असा मेकअप करून चांगला. तर आता हाक मारते, ह्या दीदीला पण जायचंय घरी, घरी जाऊन स्वयंपाक इथे बनवायचा आहे. तर चला मी आता ह्यांना हाक मारते म्हणजे मग जाईन घरी. आणि मी पण लागते स्वयंपाकाला येते. पिऊ, कृष्णा, राधा, ओम आले बघा खालीच आहेत. कोण कोण आले मला पण माहित नाही नेमकं. तर मी आता बोलवते त्यांना अगोदर आणि बघू त्यांचं रिएक्शन काय होतं ते. ह्यांनी आले बघा आता झालं.
यस. काय झालं?
अहो लाईट आहे की, कुठली लाईट लावता?
एक काळा का दिसतोय मग?
म्हणजे मी गोरी दिसते.
हा.
<laughs> काही बदल झाला ना?
हम्म. काळाने किती आंघोळ केली साबणेन तर तो काळाच असतो. मी माझं सांगतोय, तुझं नाही सांगत. <laughs> छान दिसते मस्त.
का हो
हम्म, हम्म. काय काय केलं?
वॅक्स आणि चेहरा नवीन. हा
हम्म, हम्म. ठीक आहे, छान.
काय ह्याच
आ छान दिसते, उत्तम. तुम्हाला काय फरक दिसला तर सांगा कमेंटमध्ये. मला तर अं, नको भांडणं होतात संध्याकाळी जेवायचे.
म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला?
काय नाही, जे म्हणायचं ते समजून घेतलं त्यांनी.
बरं चालतंय, आता मी जाते खाली.
चला, बाय बाय.
तर मग आता मी आली, झाडून इथे काढलं आणि भांड्याची एक जाळी घासली, भांडी जिथले तिथं लावली. आणि आता लागली संध्याकाळी स्वयंपाकाला. आता गेले दोन भाकरी, एक टोपलेट टाकली, एक भाजर टाकली आणि इकडे टाकली शेवगी शेंग शिजायला. तर चला आता त्याला पण मी सुकी बनवते. इकडे घेतली कोथिंबीर नीट करून घेते. आता राहिला लसूण थोडंसं सोलायचा, तर मग स्वयंपाक झाला. तर चला आता मी लसूण घेते सोलून, मग भाजी टाकायला दाखवते. पटापटा आवरते. तर इकडे टाकली शेवया शेंग पातळ बघा, आणि इकडे सुकी शेंग बनवली. तर झाला बघा माझा स्वयंपाक बनवून. तर बघ आमचं जेवण किती झालं. जेवताना काय ब्लॉग घेतला नाही, आताच वरती आले. तर इकडं पिहू पण झोपले. तर ब्लॉग इथंच करते. सगळ्यांना गुड नाईट आणि बाय.